नेर येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून गेल्या तेवीस वर्षांपासून लोकानुकंपाय बहुउद्देशीय संस्था येत्या काही वर्षांपासून पॉवर ऑफ मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांगांना व मान्यवरांच्या जाहीर सत्कार स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेहरू महाविद्यालयातील माजी प्राचार्य डॉक्टर प्रवीण बनसोड हे मंचावर विराजमान होते. उद्घाटन गणपती मठ संस्थानचे अध्यक्ष राजेंद्र चिरडे, प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना तालुका प्रमुख मनोज नाले, पॉवर ऑफ मीडियाचे वकील दानिश नाद, वादविवादपटू आशिष कांबळे, वैशाली मासाळ, अर्चना इसाळकर, संगीता पवार, प्रमोदिनी मुंदाने, प्रतिभा पवार, दुर्गा पटेल व अध्यक्षांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पमाला अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. वादविवाद स्पर्धेचे प्रथम बक्षीस पाच हजार एक रुपये रोख अमरावती येथील सौरभ गुडदे, द्वितीय बक्षीस चार हजार एक रुपये रोख नागपूर येथील अनिरुद्ध तळेगावकर, तृतीय बक्षीस पुणे येथील यश चव्हाण पंचवीसशे एक रुपये रोख, चतुर्थ बक्षीस एकवीसशे एक रुपये रोख पुसद येथील अक्षय सुरोसे, पंचम बक्षीस दोन हजार एक रुपये रोख नागपूर येथील तन्वी राखळे, अनंत जोल्हे, सरोज खान यांनी पटकावले. या स्पर्धेतील विजेत्यांना ॲडव्होकेट समील शहा यांच्याकडून विजेते स्पर्धकांना शील्ड देण्यात आले. स्पर्धेचे परीक्षण प्राध्यापक झेड खान, संजय यवतकर, ॲडव्होकेट रश्मी मेटकर यांनी केले. दिव्यांगन संदीप कोल्हे, दत्ता गव्हाणे, पिंटू डभाले, मान्यवर दिवाकर ढोके, वंदना ढोके, शोभा कोठारी, वीना खोडवे, प्रशांत झोपाटे, हरिभक्ता पारायण प्रकाश महाराज, योगेश दहेकर, राजू देऊळकर यांना यांना शाल शील्ड देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई, संदेश बांबोडे, सक्षम दरोई, तुषार तोराम, रोहित आज रोहित आडोळे, सम्यक शेंडे, भूमिका दरोई, प्रगती तायडे यांनी अथक परिश्रम घेतले. प्रास्ताविक बापूराव रंगारी, सूत्रसंचालन हर्षवर्धन तायडे यांनी केले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.